हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा आनंदाचा, सुखाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. ह्या माझ्या जाऊबाई आहेत, त्यांचं आज बड्डे सेलिब्रेशन मी करायला आहे बघा. हा माझ्याकडून छोटासा गिफ्ट त्यांना मी केक घेऊन गेले आणि आमचं सेलिब्रेशन चाललं आहे खूप छान आणि मस्त एकदम.
ओवाळलं की.
काही विसरत नाही. आज घरात कार्यक्रम आहे आणि तुमचं ते
सगळ्यांनी विश करा. आणि आजचा ब्लॉग संध्याकाळी 8:15 वाजता स्टार्ट केला आहे मी.
बघा इकडे.
शुभेच्छा.
इकडे बघा.
फोटो घे की.
असं थांबा.
तर घरात आधी चार तोंड खाणारी वाढली आहेत. तो सिद्धू दोन दोन जणांचं एकटा जेवण घालायची ऐपत लागते, कळलं ना?
शेतच भारी वाटतं.
ही आमची वर्षा.
वा, मग अशी गाव जेवण घाला.
ही आमची वर्षा, छान सुंदर.
अवतार मग.
आमचं फॅमिली सेलिब्रेशन आहे, त्यामुळे असा अवतार आहे आमचा.
आमच्या अक्का काय म्हणायची?
बरं, इकडे बघ.
किती दिवस मनात राग धरून ठेवणार आहेस? अशाने तुलाच त्रास होईल.
सेंड करू ना? सेंड.
हा.
सेंड नका करू, सेव्ह करा.
आणि तू अशी बसली. मला एक गोष्ट सांग, भावनाच्या लग्नाची सगळ्यात जास्त काळजी तुला होती.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आकाताई वहिनी, हॅपी बर्थडे टू you.
सारा बाप्पा.
नाना लावा की.
सारा इकडे फोटो काढू दे.
केक खूप छान आहे बघ, मला आवडला. असला केक चालतो, खायला बरं वाटतं.
बघा इकडं, इकडे बघा.
हे बघा.
आमचे दीर.
नाना, विश करा क्या हो बायकोला.
हा बाप्पा, असं इकडे बघा.
हा, म्हणा क्या हो.
बघा की इकडं.
अहो नाना, म्हणा की.
आपला जावई.
आता म्हणा, काय म्हणायचं?
हा, नाना म्हणा की.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हार्दिक हार्दिक.
मी चारतो.
सारा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
इकडे बघा.
तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000.
करू काय बंद? नाही, कुठलं करायचं का?
तू स्वप्नाकडे दे माझा हात. तू तो फोटो काढ, मी घेतो. माझा हात बघ की.
कितीही प्रयत्न केला ना तरी ज्या नात्याची सुरुवात खोट्यापासून झाली आहे ते पुढे कसं निभवायचं नाही कळत आहे मला.
इकडे बघ.
आणि आता तर भावनाचं सिद्धूशी लग्न झालं, पुढे
लांब थांबून काढ की सगळं खात्याला. काढलं सर.
तुझ्या सुनांना जमणार.
आलाय का चांगला?
तू नसताना स्वयंपाकघर सांभाळायला.
मी फोटत नाही का तुझ्या?
त्यांचा अनुभव.
काढलास?
मी या घरात आले तेव्हा मी सुद्धा नवीनच होते, पण हळूहळू
मला फोटो सेंड कर काय परत, म्हणजे ह्या टाकायला तर.
आता केदारला.